धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळते. भूम तालुक्यातील पाठसांगवी गावाचा संपर्क तुटलाय. दूध व्यावसायिकानं 120 लिटर दूध नदीत ओतलं. पाथरूड वालवड रोडवरील पूल वाहून गेला, त्यामुळे दूध डेअरीला पोहोचू शकत नसल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं 120 लिटर दूध दुधना नदीत ओतून दिलंय.
गावामध्ये नदीला भरपूर पूर आल्यामुळे माझा संपर्क तुटला, दूध घेऊन जाता आले नाही. तरी असा प्रचंड महापूर आला तर घरात अक्षरशः पाणी होतं. एवढं मोठं दूध असताना घरामध्ये खवा कसा करायचा, कुणाला द्यायचं? एकच वस्ती आपली, तिथं शेजारी पण कुठं वस्ती नाही. त्याच्यामुळं काय दूध कुठं घेऊन देता पण आलं नाही आणि सगळा संपर्क तुटल्यामुळं डेअरीला पण नेता आलं नाही. तर याची शासनाने काहीतरी दखल घ्यावी. माझ्याकडं आज जवळजवळ 17-18 गाई आहेत, त्यांचं 120 ते 130 लिटर दूध आहे.